श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1500व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण द्वादशी, सोमवार, दिनांक 3 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 104, दिनांक 5/4/1991 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, प्रत्येक ऋतूमध्ये निर्माण होणाऱ्या फळाचा मानवावर काही परिणाम होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भगवंताची शेवटची व श्रेष्ठ कृती म्हणजे मानव आहे. त्याच्या सुखासाठी व कल्याणासाठी प्रत्येक ऋतूमध्ये निरनिराळ्या फळांची योजना आहे. ह्याचा आपण प्रत्येकाने संपूर्ण फायदा घेतला पाहिजे. उन्हाळ्यात निर्माण होणारी फळे शरीराला गारवा देणारी असतात. टरबूज, खरबूज, द्राक्ष, संत्री, मोसंबी ही सर्व फळं रसाळ आहेत. गाजरे 12ही महिने मिळतात. जमिनीतून पाणी शोषताना त्यात तांब्याचे प्रमाण जास्त आहे म्हणून ती तांबूस दिसतात. अशी निसर्गाने व्यवस्था केलेली आहे. तीही 12ही महिने प्रमाणात घेतली तर चालतात. तीही 12ही महिने प्रमाणात घेतली तर चालतात. आमच्याकडे अनेक भक्त तब्येतीच्या तक्रारी घेऊन येतात. जर त्यांच्या शरीरात तांबे कमी असल्यामुळे त्याला त्रास होत असेल तर आम्ही त्याला गाजर खायचा सल्ला देतो. ज्या फळामध्ये बी जास्त असेल ती शरीराला फारशी उपयोगी नाही. टोमॅटोमध्ये बी जास्त असतात. हल्ली जेवणाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये टोमॅटो टाकण्याची पद्धत आहे. फक्त पाण्यात मिसळून ते पाणी पित नाही एवढेच राहिले आहे. हे योग्य नाही. हल्ली कृत्रिम खताचा वापर करून टोमॅटोचं उत्पादन जास्त केले आहे. कोणत्याही तऱ्हेने त्याचा खप व्हावा म्हणून प्रयत्न चालू आहे. फक्त हिरव्या रंगाचे टोमॅटो शरीराला उपकारक मानलेले आहेत. लाल रंगाचे टोमॅटो प्रमाणात घेतले तर ठीक, परंतु जास्त घेतले तर रोग उत्पन्न करतात. वांग्याचेही तसेच आहे. ज्या ज्या वस्तू देवाने धारण केलेल्या आहेत किंवा त्यांना प्रिय आहेत त्या सर्व गोष्टी मानवाला आरोग्याच्या दृष्टीने उपकारकच आहेत.
औदुंबराच्या झाडावर देवांचा वास आहे असे मानतात, म्हणून आपण त्या झाडाला पवित्र मानलेले आहे. त्याच्या फळाचाही उपयोग चांगला आहे. ते औषधी आहेत. जेव्हा कोणत्याही प्रकारची औषधे लागू होत नाहीत व अंगातील उष्णता कमी होत नसेल तर दोन्ही हातात औदुंबराची फळे 15 ते 20 मिनिटे धरावीत. शरीरातील उष्णता नक्की कमी होते. भगवान शंकराला बेलाची पाने वाहतात. बेलफळ व बेलपानाचा उपयोग ही तसाच आहे. बेलफळाने साखरेचा त्रास कमी होतो. बेलपानामध्ये गारवा निर्माण करण्याची शक्ती आहे, म्हणून ते नेहमी देवाला अर्पण करतात. रोज तुळशीची 4 पानं खाल्ली तर वाणीला गोडवा निर्माण होतो, तेज येते, सर्दी नाहीशी होते. दुर्वा गणपतीला फार प्रिय आहेत. ह्यामध्ये देखील आरोग्याचा विचार केला आहे. दुर्वा पित्त शमन करतात व अंगातील उष्णताही कमी करतात. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांना आम्ही गणपतीला सहस्त्र दुर्वा वाहण्याचा उपदेश करतो. ह्या निमित्ताने 1000 वेळा देवाचे नाव घेतले जाईल व 1000 वेळा दुर्वाला स्पर्श होईल. अशा रीतीने पित्ताचा त्रास कमी होतो. जेव्हा प्राण्याचे पोट बिघडते तेव्हा तो गवत खातो, त्याने त्याचे पोट बरे होते. जेव्हा तुमचे पोट दुखत असेल त्यावेळी गवताच्या 2-4 काड्या खाल्ल्याने पोटदुखी थांबते. प्रमाणात घेतले तर त्याचा औषध म्हणून उपयोग होतो. लिंबाचा रस सौम्य रेचक आहे. कडुलिंब शरीराला उपयोगी आहे. कडुलिंबाचा रस कडू आहे. कितीही पोट बिघडले असेल तेव्हा 2 दिवस सकाळी कडुलिंबाचा रस घेतल्याने पोटातील घाण बाहेर टाकली जाते व पोट साफ होते. औषधी काढे अशाच नैसर्गिक पानापासून तयार करतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्याला डॉक्टर सकाळी दात घासल्यानंतर 1 ग्लास गरम पाण्यात लिंबू पिळून मधासोबत घ्यायला सांगतात. लिंबामुळे भूक लागत नाही, म्हणजे अन्नाचे सेवन कमी होते. मधासोबत घेताना मध कोणत्या झाडाचा आहे याची खात्री करावी. जर ते आंब्याच्या झाडाचे असेल तर वजन कमी होण्याऐवजी वाढेल, कारण आंब्याचा तो गुणधर्म आहे. हा गुण फलातून मधासोबत येतो. आंब्याचा त्रास होऊ नये म्हणून आंब्याच्या रसासोबत दूध घेण्याची पद्धत आहे, परंतु अशाने स्थूलपणा वाढतो. जर आंबा जास्त प्रमाणात खाण्याची इच्छा झाली तर त्याचबरोबर इतर अन्न कमी प्रमाणात घ्यावे. तुम्ही रोज 4 पोळ्या खात असाल तर आंब्याच्या दिवसात 4 वाटी रस व 4 पोळ्या नको. अशावेळी 2 पोळ्या कमी खा, म्हणजे घेतलेल्या अन्नाचा उष्मांक म्हणजे कॅलरीज बरोबर कायम राखल्या जातात व शरीराला सुटसुटीत ठेवतात.
स्थूलपणा वाढू देत नाही. प्राचीन ऋषीमुनींचा सृष्टी हा विषय होता. त्याचा आपल्या शरीराला आरोग्याच्या दृष्टीने काय व कसा उपयोग होईल ह्याचे पूर्ण संशोधन करून त्यांनी शास्त्र निर्माण केले. पुढील प्रश्न आहे, आम्ही इतका परमार्थ करतो परंतु देव आमच्याकडे पाहत नाही, आमचे कष्ट कमी होत नाहीत, असे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परमार्थ करताना कष्ट हे पडलेच पाहिजेत व भक्तांनी ते सोसले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत परंपरेप्रमाणे चालत आलेला परमार्थ तुम्ही सोपा करू नका. तो सोपा केला तर लोकांची भावना कमी होईल, ते आळशी बनतील, नंतर कष्ट करायला कुरकुर करतील. मी पुण्याला गेलो होतो. तिथून 25 किलोमीटर अंतरावर एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. तेथील काही लोक दर्शनाला आले होते. त्यापैकी एका सुशिक्षिताने माझ्यापुढे एक योजना मांडली. या तीर्थक्षेत्रापासून पुण्यापर्यंतचा रस्ता खराब झाला आहे, बऱ्याच ठिकाणी उखडला गेला आहे, खडी वर आलेली आहे, पायी चालणाऱ्याला खडे टोचतात व त्रास होतो. सरकारला मागच्या 3-4 वर्षापासून अर्ज व विनंत्या केल्या, परंतु उपयोग झाला नाही. तेव्हा गावकऱ्यांनी पुण्यापर्यंतचा रस्ता श्रमदानाने चांगला करायचा ठरवले. मी त्यांना सांगितले की हे सरकारचे काम आहे, ते त्यांना करू द्या, तुम्ही मध्ये पडू नका. पायी चालताना थोडे कष्ट होतील तर होऊ द्या, परंतु कोणत्याही परिस्थितीत कष्ट कमी करू नका. चालताना दगड लागला तर अरे पांडुरंगा, अरे देवा म्हणून देवाला हाकाच मारतील, त्यांच्या मुखातून देवांचेच नाव निघेल. हे एका प्रकारे चांगले आहे. आमचं म्हणणं असं आहे की मनुष्य दिवसेंदिवस स्वतःचे शारीरिक कष्ट कमी करीत आहे व तो आळशी बनत चालला आहे. पूर्वी काही घरांमध्ये स्वतः हाताने कपडे धुण्याची पद्धत होती, तिथे आता कपडे धुण्याचे यंत्र आले, त्यामुळे कष्ट कमी झाले आहेत. परमार्थ करताना कष्ट हे पडलेच पाहिजेत. तुमची जी कल्पना आहे की परमार्थ करताना कष्ट पडू नये असे वाटणे चूक आहे. गाणगापूरला देवाच्या पूजेसाठी पहाटे 3 वाजता उठून सोहळ्यात नदीवर जाऊन पाणी आणावे लागते. अंधारातून जाताना पायाला खडे फार टोचतात, म्हणून पुजाऱ्यांनी देवाजवळ बोरिंग घेण्याचे निश्चित केले. त्यावेळी मी गाणगापुरातच होतो. त्यांनी मला विचारले की मंदिराशेजारी बोरिंग घ्यावे का? मी सांगितले की बोरिंग घेऊ नका. पुढे मी सांगितले की पहाटे 3 वाजता जी व्यक्ती पाणी भरायला जाते तिला निवांत नामस्मरण व सेवा करायला संधी मिळते. देवाचे काम करताना स्मरणाने एकरूप होता येते, म्हणून हा मार्गच योग्य आहे. तुम्ही थोडे कष्ट सोसा. मुलाला वाढवण्यासाठी आईला किती कष्ट सोसावे लागतात ह्याची तुम्हाला कल्पना नाही. कित्येक रात्री तिला झोप मिळत नाही, नीटपणे निवांत जेवण घेता येत नाही. केव्हाही बाळ रडायला लागले तर तिला ताबडतोब हात धुवून जावे लागते.
त्याशिवाय का आईला मुलाबद्दल व मुलाला आईबद्दल माया उत्पन्न होते? हृदयाला पाझर फुटायला हाच एक मार्ग आहे. आई मुलावर जीवापाड प्रेम करते याची जाणीव मुलाला होते, म्हणून तर दोघांमध्ये प्रेमाचे अतूट नाते निर्माण होते. इतके समजावून सांगितल्यानंतरही पुजाऱ्यांनी माझे ऐकले नाही. देवळाजवळून नदी वाहते म्हणून सुरुवातीला 50-60 फुटापर्यंत चांगले पाणी लागेल असा त्यांचा अंदाज होता, म्हणून त्यांनी देवळाजवळ बोरिंग घेतले. 100 फूट खाली गेले तरी पाणी लागले नाही. 150 फूट, 200 फूट, 250 फूट करीत शेवटी 300 फुटापर्यंत खाली गेले तरीही पाणी लागले नाही. शेवटी बोरिंगचा नाद सोडला व नदीवरून पाणी आणण्याचा उपक्रमच चालू ठेवला. याचा अर्थ मी त्यांच्यापुढे जो विचार मांडला होता तोच देवांनाही मान्य होता, म्हणून बोरिंगला पाणी लागले नाही. श्री गुरुदेव दत्त.